नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, ॲडल्टसाठी आणि जे एजेड आहेत त्यांच्यासाठी देखील आहे. तर मुद्दा असा आहे की पुढच्या 5 वर्षात, पुढच्या 10 वर्षात आपलं आयुष्य, तुमचं आयुष्य हे कसं जास्तीत जास्त चांगलं करता येईल आणि आपल्याला म्हणजे पुढचे 5 वर्ष, 10 वर्ष जे जगतील ते तसेही जगतील. काहीच नाही केलं, रुटीन आपलं जे चाललं आहे ते चाललं आहे असं जरी केलं, त्या अप्रोचने, त्या ॲटिट्यूडने जरी जगलात तरी आयुष्य जगणारच आहात आणि वेळ निघणारच आहे. परंतु याच वेळात जर आपण काही छोट्या छोट्या गोष्टी केल्या आणि त्याच्यावर काम केलं तर ह्या 10 वर्षामध्ये आपलं त्या प्रत्येक गोष्टीवर आपलं प्रोग्रेस झालेला असेल आणि आयुष्य हे खूप सकारात्मक झालेलं असेल. आणि आपण जर कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डचा विचार केला तर इतरांच्या प्रोग्रेसच्या दृष्टीने तुमचा प्रोग्रेस जास्त झालेला असेल. याचा इतरांचे कॉम्पिटिशन सोडा, पण it will help you in your individual life, in your professional life, family life, social life, त्याच्यामध्ये फायदा होईल. तर असे 15 मुद्दे मी निवडले आहेत. काही लोक 20 मुद्दे निवडतील, काही 5 निवडतील. तर हे 15 मला जे महत्त्वाचे वाटले माझ्या अभ्यासावरून, मी जे काय वाचलं ऐकलं त्याच्यावरून तुम्हाला सांगतो. तर सगळ्यात पहिला जो मुद्दा आहे तो हा आहे की प्रत्येकाने फायनान्सेस कळून घेतले पाहिजेत. आणि माझा जो अनुभव आहे की मी जेव्हा विद्यार्थी होतो, मी मेडिकलला गेलो, मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलं, आता मी इकडे UKमध्ये येऊन फर्दर सबस्पेशालिटीमधले कामं केले, ट्रेन झालो, एक्झाम्स केल्या, पण मला फायनान्स कोणीच शिकवला नाही. म्हणजे पैसे कसे कमवायचे, कसे वाचवायचे, कसे इन्व्हेस्ट करायचे, कसे वाढवायचे याचं नॉलेज, फॉर्मल प्रॅक्टिकल नॉलेज कोणीही देत नाही, शाळा देत नाही, कॉलेज देत नाही. आणि ते काही जे लोक मुलं असतात ते लकी असतात, त्यांना हे घरून दिलं जातं. काही फॅमिलीजमध्ये, काही समाजांमध्ये त्यांना घरूनच हे सगळं शिकवलं जातं, पण इतरांना शिकवलं जात नाही. पण त्याचा अर्थ आपण ते शिकायचं नाही असं नाही आहे, प्रत्येकाला ते शिकता येतं. त्याच्यामुळे learn how to earn money. आता आपण नोकऱ्या करतो, व्यवसाय करतो, तर अल्टिमेटली आपण ते शिकतो, परंतु अर्निंग आणि एक्सपेंडिचर याच्यातला जो गॅप आहे हा वाढवायचा. म्हणजे एक्सपेंडिचर आपला खर्च कमी करता सुरुवातीला तरी हे आवश्यक आहे जेव्हा तुम्ही कमवायला लागता. अर्निंग वाढवायचं आणि खर्च कमी करायचा, म्हणजे हा जो गॅप आहे, grow the gap between earning and expenditure. मग दुसरं, हा जो तुम्ही गॅप वाढवाल आणि जे पैसे वाचतील ते इन्व्हेस्ट करा, इन्व्हेस्ट the gap. म्हणजे हा दुसरा कन्सेप्ट आहे की तुम्ही जेवढा जेवढा तुम्ही त्यातला जो सेव्हिंग कराल ते तुम्ही इन्व्हेस्ट करा. आणि इन्व्हेस्टमेंट हा एक खूप मोठा टॉपिक आहे. आणि तिसरं म्हणजे हे करत राहा, म्हणजे वाढवत राहा, तुमचा अर्निंग आणि एक्सपेंडिचरचा गॅप वाढवत राहा सतत, आणि जे काय वाचेल ते इन्व्हेस्टमेंट फ्युचरसाठी करत राहिलं पाहिजे. हा पहिला मुद्दा आहे. असं करत राहिलं तर 5 वर्षांनी, 10 वर्षांनी you will be in completely different situation.
दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे घरगुती पौष्टिक न्यूट्रिशियस आहार घ्यायची सवय करा. आता या लाईफमध्ये आपल्याला वरचेवर फास्ट फूड खा, टेकअवेज खा, रेस्टॉरंट्सला खा किंवा पॅकेटमधलं फूड खा अशी सवय असते भरपूर भरपूर लोकांना. आणि डे टू डे लाईफमध्ये ते इतकं फास्ट लाईफ असतं की त्याच्यात हे परवडतं. मुलं देखील आता शाळेत, कॉलेजेसमध्ये तिकडच्या तिकडे काहीतरी खाऊन घेतात. तर ते हेल्दी असेल तर ठीक आहे, पण बऱ्याच वेळा ते हेल्दी नसतं आणि हायजेनिकही नसतं. याच्याऐवजी जर आपण जास्तीत जास्त शक्य होईल तेवढं घरात कुक केलेलं न्यूट्रिशियस, की जे आपल्याला माहीत आहे की आपण त्यात काय काय टाकतो आहोत, नॅचरल इन्ग्रेडियंट्स आहेत, आपण त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकत नाही, जास्त शुगर टाकू नका, हेल्दी जे काय आहे असे हेल्दी डाएटची सवय केली, त्याचे अनेक फायदे आहेत मित्रांनो. हे जर आज सुरू केलं आपण जास्तीत जास्त घरगुती पौष्टिक खायला, तर 10 वर्षांनी याचे खूप सकारात्मक बदल आपल्या आयुष्यामध्ये झालेले असतील. आपल्याला एक डिसिप्लिन झालेले असेल, आपण स्वतःकडे लक्ष द्यायला शिकू, सेल्फ केअरिंग आणि स्वतःबद्दलचा अवेअरनेस वाढेल, याच्याने पैसे वाचतील, न्यूट्रिशियस फूड खायला मिळेल आणि आपल्या पुढच्या पिढ्यांना देखील त्याचा फायदा होईल. तिसरा जो मुद्दा आहे की डेली एक्झरसाईज करा, डेली. आणि विचार करा की जर तुम्ही आज डेली व्यायाम सुरू केला तर 5 वर्षांनी तुमच्या शरीराचं काय होईल, 10 वर्षांनी काय होईल. त्यामुळे तुम्ही तुमच्या कुठल्या एंट्रन्सचा अभ्यास असेल, तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स देत असाल किंवा काय जॉब तुमचा स्ट्रेसफुल असेल आणि मी नंतर अभ्यासाला व्यायामाला सुरुवात करेल, माझं हे प्रमोशन झालं की मी व्यायाम करेल, मग जिम लावेल, मग स्विमिंग शिकेल, मग ट्रेकिंग करेल, हे आता बंद करा आणि आजच्या आज त्याची सुरुवात करा. डेली 25 to 30 minutes एक आपलं jogging, cycling, swimming, yoga, gym, कुठल्याही प्रकारचा व्यायाम आज सुरू करा. याच्याने भरपूर फिजिकल आणि मेंटल बेनिफिट्स आपल्याला होतील. शरीर चांगलं दिसेल, अट्रॅक्टिव्ह दिसेल, काहींचे सिक्स पॅक्स येतील आणि तुमची पर्सनॅलिटी त्याच्याने इम्प्रूव्ह होईल, त्याचा तुम्हाला आयुष्यात फायदा होईल, करिअरमध्ये फायदा होईल आणि घरात पण एक व्यायामाचं कल्चर सुरू होईल. हा तिसरा मुद्दा आहे. चौथा महत्त्वाचा मुद्दा आजच्या जीवनात जो लागू होतो तो म्हणजे स्लीप हायजीन. आपल्याला सगळ्यांना आवश्यक तेवढी झोप घेतली पाहिजे. 6 तास 7 तास असा नियम नाही. तुमची झोपेची गरज ही इंडिव्हिज्युअली तुम्ही शोधायची की किती तास झोपल्यावर मला फ्रेश उठता येतं आणि दिवसभर ताजंतवानं वाटतं. त्यामुळे स्लीप हायजीन मेंटेन करा. रात्रीचे स्क्रीन्स, रात्रीचे टेलिव्हिजनसमोर बसणं, रात्रीच्या पार्ट्या करणं, रात्री उशिरा येणं, गप्पा मारत बसणं किंवा काम करत बसणं, उशिरापर्यंत अभ्यास करत बसणं, या सवयी कमी करा आणि लवकरात लवकर 10-10:30 वाजता बेडमध्ये गेलं पाहिजे मॅक्सिमम. आणि तुम्ही एक्झाम करणारे मुलं जरी असलं तरी never go up to midnight, त्याच्या आतच झोपा आणि सकाळी थोडं लवकर उठा जर तुम्हाला आवश्यक वाटत असेल तर. आणि झोपायची रूम, झोपायच्या रुटीन, झोपायची वेळ, झोपायची जागा ह्या सगळ्याबद्दल एक अभ्यास करा आणि झोप इम्प्रूव्ह करा. कारण झोप ही फ्युचरमध्ये तुमचा ब्रेन किती हेल्दी राहील, तुमची मेमरी कशी राहील, तुमची मेंटल हेल्थ कशी राहील, तुमचं टाईम मॅनेजमेंट कसं असेल, हे सगळं डिटरमाइन करेल.
हा झाला चौथा मुद्दा. पुढचा जो मुद्दा आहे की खाण्यामधली शुगर कट डाऊन करा आणि भरपूर पाणी प्या. आता ही शुगर जी आहे ही ॲड केलेली पण असते आणि नॅचरल पण असते. आणि लोकांचा असा गैरसमज असतो की नॅचरल जी शुगर आहे फ्रूट्समध्ये किंवा ऊसाचा रस किंवा जे काय ज्युसेस आपण पितो ही चांगली आहे. ती चांगली आहे टू सम एक्सटेंट, पण तुम्ही ती एक्सेसिव्ह सारखं ऊसाचा रस पिताय, सारखे ज्यूस पिताय तर ती घातक आहे. त्यामुळे शुगरी फूड कोणते आहेत आणि ते एक्सेस घेतो का आपण ते बघितलं पाहिजे. उदाहरणार्थ एक्सेस पोटॅटो, आपण एक्सेस रोज पोहे खाताय, रोज पोळ्या खाताय तर ते शुगरी आहे आणि त्याच्यासोबत स्टार्च आहे, त्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत, त्याच्यासोबत आपण इतर शुगर ॲड केला की मग ते अनहेल्दी होतं. तर हे आपल्याला माइंडफुल राहिलं पाहिजे आणि ॲडिक्वेट पाणी हायड्रेट आपण केलं पाहिजे. That is important for health. पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे टेक रेग्युलर ब्रेक्स. आता regular breaks from your work, आणि मी पूर्वी देखील अनेकदा म्हटलो आहे की sitting is equal to smoking. तुम्ही जेवढे अर्धा तासाच्या वर बसाल काम करत, तुम्ही काहीही काम करा, that is equivalent to smoking in terms of bad ill effects on health. म्हणून प्रत्येक 25 मिनिट अर्धा तासाला 5 मिनिटाचा ब्रेक घ्या, चाला फिरा. तुम्ही काम करता करता चालता फिरता आलं तर चांगलं, नाही तर कुठला तरी एक ब्रेक घ्या, त्यात तुम्ही सूर्यनमस्कार करा, योगाची एखादी पोज करा किंवा नुसतंच आपलं चालत फिरायला जा. त्या ब्रेकमध्ये सिगरेट स्मोकिंग करायची आणि गोड चहा प्यायचा हे करू नका, then that break will be misused. म्हणून टेक रेग्युलर ब्रेक्स. तुमचं वर्क, अभ्यास, इंटरनेट, स्क्रीन्स असतील त्याच्यावरूनही ब्रेक घ्या. कम्प्युटरवर सारखं काम करत असेल टेक ब्रेक्स म्हणजे, आणि जरा लांबचं बघा, त्याच्याने डोळ्यांची विजन चांगली राहील, मेंटल कंडिशन आपली हेल्थ इम्प्रूव्ह होईल. त्यामुळे take breaks from all your busy routines. पुढचा मुद्दा जो आहे सातवा, तो म्हणजे माइंड मॅटर्स the most. मन हे सगळ्यात सुप्रीम आहे, त्यामुळे मनाचा तुम्ही नेहमी एक माइंडफुल राहा मनाबद्दल. आपण बहुतांश लोक मनाचा आहार जो दिला पाहिजे आणि मनाचा व्यायाम जो केला पाहिजे याच्याबद्दल जागृत नसतो. म्हणून आपण हवं ते मनाला फीड करतो. Breaking news, social media, fake news या सगळ्याचा मारा आपण करतो आणि मनाचा व्यायाम देखील आपण नीट करत नाही. मनाचा व्यायाम म्हणजे रेग्युलर मेडिटेशन. सगळ्यात सोपं आणि सगळ्यात इफेक्टिव्ह म्हणजे आनापाना. हे इंटरनेटवर 10 मिनिटाचं मिनी आनापाना म्हणून उपलब्ध असतं आणि तुम्ही खूप जास्त इंटरेस्टेड असाल तर विपश्यना मेडिटेशन की जी आपली पुरातन विद्या आहे, 10 दिवसाची शिबिरं असतात, हे रेग्युलर केले तर most effective form of mindfulness त्यातून आपल्याला मिळतं आणि डीप जाता येतं आणि that protects अस. आणि मेडिटेशनचे ट्रिमेंडस बेनिफिट्स आहेत, health benefits, mental benefits, concentration, study, हे सगळेच बेनिफिट्स आहेत. त्यामुळे mind matters the most, look after your mind. पुढचं, try to connect with people around you every day.
डेली कोणाशी ना कोणाशी, फॅमिली मेंबर्स, फ्रेंड्स, आपल्या कामावरचे लोक यांच्याशी कनेक्ट करा किंवा कुठलाही एक ग्रुप सोसायटीमधला त्यांच्याशी कनेक्ट करा. आता हार्वर्ड विद्यापीठाने एक 75 वर्षापासून, त्याच्यापेक्षा जास्त वर्षापासून एक स्टडी चालवलेला आहे आणि या स्टडीमध्ये त्यांनी असं प्रूव्ह केलेलं आहे की जे लोक इतरांशी आयुष्यभर कनेक्टेड असतात, सोशल नेटवर्कमध्ये असतात, हे लोक हेल्दी असतात, ते आनंदी असतात आणि ते जास्त जगतात. त्यामुळे स्टे कनेक्टेड विथ पीपल हा खूप महत्त्वाचा मुद्दा, आठवा फॅक्टर. नववा factor, focus on your goals. तुम्हाला नेमकं काय करायचं आहे आयुष्यामध्ये, तुमची विशलिस्ट काय आहे. एक विशलिस्ट म्हणजे वेगवेगळ्या फील्डच्या आयुष्याच्या याच्यामध्ये मला काय काय या आयुष्याकडनं अपेक्षित आहे, मला काय करायचं आहे एक्झॅक्टली, राईट डाऊन. आणि ते बदलू शकतं, तुम्ही दरवर्षी त्याच्यावर विचार करून बदलू शकता की नाही हे आपल्याला त्यावेळेला महत्त्वाचं वाटत होतं पण आता काही मला महत्त्वाचं वाटत नाही, cross it off, add new wish आणि त्याचे गोल्स तयार करा आणि त्याच्यावर फोकस करा. याच्यावर देखील एक स्टडी आहे अमेरिकेतला की ज्या लोकांनी गोल्स लिहून ठेवले, काय करायचं आहे, काय हवं आहे आयुष्याकडून, ते लोक जास्त सक्सेसफुल झाले लेटर लाईफमध्ये, याला एव्हिडन्स आहे. म्हणून फोकस ऑन your goals. 10वा मुद्दा, डेव्हलप क्रिटिकल थिंकिंग. विवेकवादी व्हा. कुठलाही विषय असेल, कुठलाही घटना असेल, व्यक्ती असेल, वस्तू असेल, एखादा इतिहासातला विषय, समाजकारणातला विषय, राजकारणातला किंवा स्पिरिच्युअल, धार्मिक, त्या विषयाकडे केवळ आपल्या फिक्स चष्म्यातून बघायचं नाही, तर त्याच्याकडे इतरांच्या अँगलमधूनही 360 डिग्रीमधून बघता आलं पाहिजे. त्याला म्हणतात क्रिटिकल थिंकिंग, रॅशनल थिंकिंग. म्हणजे एखादी वस्तू जर तुम्ही एखाद्या पंथाला किंवा धर्माला किंवा एखाद्या मान्यतेला मानत असाल तर ती फक्त तेवढंच खरं आहे आणि इतरांचं कमी खरं आहे असं नसतं. कारण आपलं म्हणणं कदाचित पूर्णपणे खोटं असू शकतं आणि इतरांचं खरं असू शकतं. त्यामुळे गिव्ह it a गो. त्यांचं काय म्हणणं आहे, त्यांचा काय व्ह्यू पॉईंट आहे याच्यावर देखील विचार करा आणि सगळ्या बाजूने निर्णय घ्या. याला म्हणतात क्रिटिकल थिंकिंग, रॅशनल थिंकिंग. प्रश्न विचारा, चॅलेंज करा की हे खरंच असं असतं का. म्हणजे साध्या साध्या गोष्टी असतात बघा की ही पृथ्वी सपाट आहे अशी पूर्वी मान्यता होती, धार्मिक मान्यता, आणि तिला ज्याने चॅलेंज केलं त्याला शिक्षा झाली. ही पृथ्वी सूर्याभोवती फिरते असं ज्याने सांगितलं त्याला शिक्षा करण्यात आली, कारण पूर्वीची मान्यता होती की सूर्य पृथ्वीभोवती फिरतो आणि पृथ्वी सेंटरमध्ये आहे. त्यामुळे question if you don't believe आणि don't be afraid to raise the doubts, आणि यालाच म्हणतात क्रिटिकल थिंकिंग. याचं सवय ठेवा आणि जीवनाच्या प्रत्येक गोष्टीमध्ये ही सवय ठेवा, त्याच्याने जग सुखी होईल, तुम्ही पण सुखी व्हाल. पुढचं जे आहे 11वा मुद्दा, don't hold on to small things, learn to forget and forgive. आता फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही एक दोन बौद्ध भिक्खूंची गोष्ट ऐकली असेल. ते दोघं जात असतात, त्यांना नदी क्रॉस करायची असते, पण नदीच्या ह्या काठावर एक लेडी असते, ती रडत असते कारण तिला पाण्याची भीती वाटते आणि तिला पलीकडे अर्जंट जायचं आहे. मग तो भिकू म्हणतो, बेटा, don't worry, I will carry you on my shoulder. आणि मग तो बसतो, ती त्याच्या खांद्यावर बसते आणि तो तिला नदी क्रॉस करून देतो. आणि मग ते दोघं चालतात. तो ज्युनियर जो भिकू असतो त्याला प्रश्न पडलेला असतो. तर काही किलोमीटर गेल्यानंतर तो विचारतो की भंतेजी, मला एक प्रश्न आहे, माझ्या मनातनं जात नाही. म्हणले बोल, काय प्रश्न आहे? म्हणजे आपल्याला बायकांना स्पर्श करायचा नसतो, त्यांच्याशी बोलायचं नसतं आणि तुम्ही तर तिला खांद्यावर बसवलं. तर त्याला भंतेजी, सिनियर भंते असतात, ते म्हणतात की अरे बाबा, मी तिला खांद्यावर घेतलं, पलीकडे नेलं आणि मी तिला तिथेच सोडून दिलं आणि तू अजून मनात तिला कॅरी करतो आहेस आणि यू आर सफरिंग. म्हणून या ज्या गोष्टी असतात आयुष्यामध्ये छोट्या छोट्या, हा हे म्हटला, तिने ते असंच केलं आणि तिने माझा अपमान केला आणि त्यांनी मला हे दिलंच नाही आणि ते स्वार्थी वागले, त्यांनी माझं असं नुकसान केलं, मी त्यांचा बदला घेईल, मी बघूनच घेईल, अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपण दुःखी होतो. आणि म्हणून या गोष्टींबद्दल लोकांना शक्य तेवढं माफ करायचं आणि विसरायचं आणि पुढे चालायचं. याच्याने आपण आनंदी राहू, आपल्या आध्यात्मिक प्रगती होईल आणि सांसारिक जीवनात पण आपली प्रगती होईल. म्हणून learn to forget and forgive small things. Don't cling on to them, don't hold on to them. 12वा मुद्दा आहे की be optimistic, be positive about the life events. आयुष्याबद्दल, आयुष्यातल्या वेगवेगळ्या गोष्टींबद्दल पॉझिटिव्हली बघायला आपण शिकलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीतनं पॉझिटिव्ह निघतं असं नाही, पण आपल्याला एक ऑप्टिमिझम पाहिजे की त्याच्यातनं कमीत कमी आपला काय फायदा झाला, कमीत कमी आपलं एखादी घटना घडली. माझे एक सिनियर कलिग होते, टीचर होते, त्यांनी कुठलीही गोष्ट झाली की ते काय म्हणायचे, की एखादी घटना चुकीची जरी झाली, ऑपरेशन करताना एखाद्या पेशंटचं काहीतरी कॉम्प्लिकेशन झालं, तर ते सॉर्ट आउट झाल्यानंतर ते म्हणायचे की oh well, at least we learn something. कमीत कमी आपल्याला हे शिकायला मिळालं, आपण आता पुढच्या काही केसेस येतील तेव्हा आपण त्यावेळेला चांगलं काम करू. तर अशा पद्धतीचं एक ऑप्टिमिझम असलं पाहिजे. एक उदाहरण दिलं जातं बघा की पक्षी उडत असतो आणि हा नवीन कोट घालून घालून बाहेर पडतो आणि तो पक्षी त्याच्या अंगावर शी करतो आणि तो त्याच्याकडे बघतो पक्षीकडे आणि तो म्हणतो की it's so nice that elephants don't fly. जर हत्ती उडले असते आणि त्यांनी असं केलं असतं तर आपलं काय झालं असतं. तर अशा प्रकारचं ऑप्टिमिझम आपल्याला आयुष्यामध्ये आणता आलं पाहिजे, पॉझिटिव्हिटी आणता आली पाहिजे. आता पुढचे तीन जे मुद्दे आहेत ते थोडेसे स्पिरिच्युअल फिलॉसॉफिकल आहेत, पण ते खूप महत्त्वाचे आहेत आयुष्यामध्ये. Next point, 13 number, accept the reality, accept the failures. तुमची आत्ताचे जे सत्य आहे, रियालिटी आहे की मला आजार झालेला आहे किंवा मी परीक्षेत फेल झालेलो आहे किंवा मला हवं तसं यश मिळालेलं नाही आहे किंवा माझ्यापुढे अशी परिस्थिती आहे, मी सध्या गरीब आहे, माझं हे असं असं लॉस झालेलं आहे. ॲक्सेप्ट.
Don't make fuss about it. आधी ॲक्सेप्ट करायचं. तुम्ही फेल जरी झालेला असाल, काही कमी मिळालेलं असेल, यश मिळालेलं नसेल, तर ते ॲक्सेप्ट करायचं आणि त्याच्यानंतर मग तुम्ही पुढचा विचार करायचा. कारण unless you accept, you cannot make peace with yourself, you cannot make peace with your real situation. म्हणून accept the reality and then move on. That will give you better ability to think and make plans for future. पुढचा मुद्दा 14वा, ॲक्सेप्ट your own individuality. तुम्ही स्वतः एक स्पेशल कॅरेक्टर आहात आणि त्याच्यामुळे तुम्हाला काही सवयी आहेत, काही तुमच्या आवडीनिवडी आहेत, काही त्या आवडीनिवडी इतरांना ऑड वाटत असतील, पण as long as you are happy about it, त्या दुसऱ्यांना त्रास देत नाही आहेत, त्या त्या तसं असेल तर you accept yourself. आणि असंच जर आपल्या घरामध्ये, आपल्या जीवनामध्ये असे काही लोक असतील की त्यांच्या काही टिपिकल सवयी आहेत, त्यांचे काही लिमिटेशन्स आहेत, ते दिसायला असे आहेत, ते बोलायला तसे आहेत, त्यांचं वागणं असं आहे, तर as long as it is okay, फार डिस्रप्टिव्ह नाही आहे, तर ॲक्सेप्ट it. ते इंडिव्हिज्युअलिटी जे आहे, वैयक्तिक काही गुणदोष असतात, ते ॲक्सेप्ट आपल्याला स्वतःचे आणि इतरांचे देखील करता आले पाहिजेत. त्याच्यामुळे आपण लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना आपण आहेत तसे ॲक्सेप्ट करतो आणि त्याच्याने प्रेमच वाढतं, स्वतःविषयी देखील, इतरांविषयी देखील. आणि शेवटचा मुद्दा जो आहे की आपण जरी असे स्पेशल कॅरेक्टर असलो इंडिव्हिज्युअल, तरी we also share majority characteristics with other. म्हणजे आपण कॉमन पण असतो इतरांसारखे, आपण ह्युमन बिईंग आहोत, सो we have commonality. म्हणजे मी एक मनुष्य म्हणून मला राग येतो, मला द्वेष वाटतो, मला वाईट वाटतं, मला काही वेळेला एखादी गोष्ट करावीशी नाही वाटत मला, तर ह्या गोष्टी देखील आपण इतरांसोबत शेअर करतो. म्हणून तुम्हाला जर काही वेळेला if you don't feel right, if you don't feel all right, then it's okay. It is okay to not feel okay. कारण हे सगळ्या ह्युमन बिईंगचा तो एक गुणधर्म आहे. काही लोकांना असं वाटतं की नाही, मला कसं वाईट वाटतंय, मी कसं फेल झालो आणि मला कसं असं डिप्रेस वाटतंय, they don't accept. आणि मी कसं नाही म्हणू, म्हणून प्रत्येक गोष्टीला हो म्हणतात. They try to please everyone. So don't do that. तुम्हाला जेव्हा एखादी गोष्ट नको करणं वाटत असेल तर ती सोडा, ते स्पष्ट सांगा, पोलाइटली सांगा. अँड त्यांनी एखाद्या गोष्टीबद्दल वाईट वाटत असेल तर शेअर करा. तुम्हाला डिप्रेशन वाटत असेल तर सांगा, तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, डॉक्टरांना सांगा. कारण काही गोष्टी आपल्याला ह्युमन बिईंग म्हणून ह्या नॅचरली मिळालेल्या आहेत, जेनेटिकली मिळाल्या आहेत, इव्हॉल्युशनरी मिळाल्या आहेत. So accept this commonality, accept the limitations of your life, limitations of your abilities, and it is okay to be not okay at times. I hope या 15 क्वालिटीजचा तुम्ही विचार कराल आणि I hope they will be useful. हे जर आपण डेली लाईफमध्ये इम्प्लिमेंट केलं तर हळूहळू हळूहळू आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होतील आणि 5 वर्षात, 10 वर्षामध्ये you will be ahead in the game, ahead of others and ahead of what situation you will be otherwise without this qualities. Take care. Bye bye.